बघा, एका गावची लोकसंख्या 20,000 असून दरवर्षी ती 5% वाढते, तर 1.5 वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या किती असा प्रश्न. याच प्रश्नाला आम्ही असं सुद्धा म्हणू शकतो की एका व्यक्तीने 20,000 रुपये दसादसे 5% चक्रवाढ व्याजाने घेतले, 1.5 वर्षानंतर त्या रकमेची रास किती? प्रश्नाला जर अशा पद्धतीनं रूपांतरित केलं, कन्वर्ट केलं तर असा प्रश्न बनतो. चक्रवाढ व्याज या धर्तीवर हा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? 20,000 ही प्रिन्सिपल अमाऊंट म्हणा किंवा सद्य स्थितीत त्या गावची ही लोकसंख्या म्हणा, इथं मांडा. दरवर्षी लोकसंख्या वाढीचा दर 5% म्हणजे 100ला 5, याचा अर्थ 100चे 105 ही झाली एका वर्षाची वाढ नोंदवून झाली. याला गुणीला वर्ष दीड वर्षानंतर गावची लोकसंख्या विचारली म्हणजे आता अर्ध वर्ष राहिलं, याचा अर्थ 6 महिन्यासाठीचा लोकसंख्या वाढीचा दर काय हा प्रश्न मनाशी करावा लागेल. 6 महिने 12 महिन्यातील याला गुणीला लोकसंख्या वाढीचा दर घ्या 5. आता 6 2 12, याचा अर्थ 5 छेदस्थानी 2 2.5% हा काय, हा 2.5% काय, हा 6 महिन्यासाठीचा लोकसंख्या वाढीचा दर, हे ध्यानात ठेवा. मग 6 महिन्यासाठी लोकसंख्या वाढीचा दर 5% नसून किती, 2.5%. याचा अर्थ याची मांडणी 2.5% म्हणजे 100ला अडीच वाढ म्हणजे 102.5. 100ला अडीच वाढ म्हणजे 100मध्ये अडीच मिळवा, 100चे होणार 102.5. अशा पद्धतीची ही मांडणी लक्षात ठेवा. 2 आणि 2 4 0 आहेत, इथं सुद्धा 4 0 आहेत, हे शून्याला शून्य घालवा, उरलं काय हो, इथं 2 उरलेत, इकडं 105 उरले सर, इकडं 102.5 उरले. हा संपूर्ण गुणाकार लेकरांनो 21,525 एवढा येतो.
1.5 वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या, 1.5 वर्षानंतर त्या गावची लोकसंख्या किती सर? तर त्याचं उत्तर 21,525 हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. लोकसंख्येतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.